बेल्ट आपल्याकडनं 400 रुपये, 600 रुपये, 500 रुपये. संक्रांत आले, याले कोणाला वाटण्यासाठी सगळ्यात सुंदर वस्तू आहे. स्वस्त कसे आहेत तर आपण आकारानुसार कप्पेसुद्धा आपण बघू शकतो. 1 आणि 1 2, 2 2 4, 4 आणि पुन्हा मध्ये आतमध्ये 7 कप्पे. कुठल्याही.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट देणार आहोत रामभाऊंच्या स्टॉलला. हा स्टॉल आहे ना मित्रांनो, भंडारी मैदान, ठाणे, भव्य ग्राहकपेठ येथे लागलेला आहे. शेवटची तारीख आहे मित्रांनो 16 नोव्हेंबर. त्यांच्याकडे लेदरमध्ये लागणाऱ्या सगळ्या प्रकारच्या वस्तू, बॅग्स, पर्सेस, बेल्ट हे सगळं काय मिळणार आहे. त्यांचं शॉप ही धारावीमध्ये त्यांची फॅक्टरी आहे आणि त्यांच्याकडे घेतलेली जर तुम्ही वस्तू कोणती घेतलात लेदरची आणि ती प्रूफ केला की हे लेदर नाही तर 1 लाखाचं बक्षीस त्यांनी ठेवलेलं आहे. जर तुम्हाला लेदरच्या काही वस्तू घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
त्या स्टॉलवरती आलेलो आहे. रामभाऊ, काय काय आपल्याकडे?
नमस्कार, माझं नाव राम होटकर, माझं कंपनी नाव आशा लेदर वर्क आणि आपल्या सर्व काय लेदरमध्ये आहे. स्वतःचं मॅन्युफॅक्चर आपलं धारावीला आहे. आपण लेदरचे प्रकार पाहिजे, लेदरचे प्रकार बघू शकतो. आता नॅचरल लेदर आणि शेप लेदर कसं, हा नॅचरल बफेलो लेदरमध्ये आणि शेप लेदर, हे पातळ लेदर असते, जाड लेदर असते. आता आपल्या स्टार्टिंग प्राईस आपल्या 30 रुपयापासून आहे. 30वाला सुद्धा आपल्या लेदरच्या वस्तू आहेत. 30वाला आहे, 50वाला आहे, 70वाला आहे, 100 रुपयाला आहे, 150 रुपयाला आहे आणि प्लस हे 200 रुपये. आपण मकर संक्रांत आले, याले कोणाला वाटण्यासाठी सगळ्यात सुंदर वस्तू आहे. स्वस्त मस्त लेदर नाही म्हणून करा, 1 लाख रुपये बक्षीस जिंका.
हो.
जेंट्स वॅलेटमध्ये आपण जर घेतलात ना 200 रुपये प्लस हे 400 रुपये, हे आहे 450 रुपये, आहे 500 रुपये आणि 600 रुपये. प्युअर लेदर आहे. लेदर नाही म्हणून कुठलीही वस्तू प्रूव्ह करा, आपल्या 10 वर्षाची वॉरंटी आपल्याकडे. 10 वर्षाचं काही पापडी चिकाय तर त्यामधून 10 पटीने आपल्या पैसे रिटर्न भेटतील. प्लस आता हे लेडीज वॅलेट हा 350 रुपये प्युअर लेदरमध्ये. प्लस मोठा घेतला तर आपल्याला हे 500 रुपये. प्लस त्याच्यानंतर मोठा घेतला आपल्याला हे 750 रुपये. चैनवाला घेतला तर आपल्याला हे 800 रुपये. प्लस थोडासा मोठा घेतला तर आपल्याला 800 रुपये. आणि जर जम्बो वॅलेट घेतलं तर 1050 रुपये प्युअर लेदर. हे झाले जेंट्स वॅलेट आणि लेडीज वॅलेट. पूर्वीच्या काळामध्ये कलस आहे 1050ला प्युअर लेदर. त्यानंतर हे लेडीज सिलिंग बॅग हा 1300 रुपये. हा डबल लेडीज सिलिंग बॅग आहे. एक मोठा बेल्ट आणि एक छोटा बेल्ट आहे, 1500 रुपये. आणि हे क्रोकोडाईल प्रिंटमध्ये आणि हे नॅचरल बफेलोमध्ये हा 1400 रुपये. त्यानंतर आपण जर लेडीज सिलिंग बॅग घेतले, हे शेप लेदरचे 800 रुपयाला आहे. आणि नॅचरल लेदरमध्ये सेम क्वालिटी आणि सेम मटेरियल, सेम पॅटर्न सगळं, फक्त लेदरचे चेंजेस आहेत. हा 800 आणि 1300मध्ये काय फरक आहे कळतं लगेच. हा पातळ लेदर आणि जाड लेदर हे आपलं 8-9 वर्ष जगतात, ते जवळपास 10-12 वर्ष टिकू शकतो असं. त्याच्यानंतर जर आपण जर बघितला तर पार्टीवर पीस लग्न कार्याला कुठे या घ्यायला हे जायला सगळ्यात चांगलं आहे, 950 रुपये. त्यानंतर आपण जर लेडीज जर सिलिंग बॅग घेतली आपण छोटीशी आहे तर हा 500 रुपये आणि हा 400 रुपये. त्यानंतर ऑफिस बॅग घेतले तर आपल्याला 3000, 3300, 3800, 3000 रुपये. प्लस ऑफिस बॅग आपल्याला 2000 आणि हे 2500 रुपये. त्यानंतर आपल्याला जर डेली यूज करण्यासाठी पाहिजे, लाईट वेट पाहिजे असेल बॅग तर आपल्याला हे 1500 रुपयाला रफ अँड टफ, याचं वजन फक्त 100 ग्रॅमच्या आतमध्ये वजन आहे. त्यानंतर आपण जर हे घेतलं झोला बॅग तर आपल्याला 2300 रुपयाला आहे, प्युअर लेदर. सध्या दिवाळीची ऑफर चालू आहेत. 11 कप्प्याची बॅग आपल्याकडे फक्त 2500 रुपयाला आहे. यूट्यूबचं नाव सांगायचं, त्यांच्या थ्रू आपल्याला 5% डिस्काउंट घेऊन द्यायचं. आता याच्यात तुम्हाला दाखवतो 11 कप्पे कसे आहेत, तर आपण 11 कप्पे सुद्धा आपण बघू शकतो. 1 1 2, 2 2 4, 4 आणि पुन्हा मध्ये आतमध्ये 7 कप्पे. कुठल्याही कप्प्यातलं कुठं सामान मिक्स होणार नाही. सामान मिक्स झालं तर 10 पटे पैसे लगेच रिटर्न घेऊन जायचे इकडे असं. ह्याच्यानंतर जर आपण घेतला तर 7 कप्प्याची बॅग आहे रेड कलरवाले, ह्याच्यात बी जवळपास 9 कलर आहेत, 2400 रुपयाला. पुन्हा ह्याच्यात जेंट्स जर सिलिंग बॅग घेतला 2000 रुपये, 1650 रुपये, पुन्हा हे 1600 रुपये, वरती घेतलं आपलं 1700 रुपयाला आहे. त्यानंतर आपण जर एक कट फ्लॉप डेली यूज करण्यासाठी 2200 रुपये, हे 1800 रुपये. आणि हे जे आहेत ना आपलं राऊंड हँडल, राऊंड हँडलमध्ये असा घ्या, लॉंग बेल्ट घ्या, ह्याच्यात बी 10 कलर आहे यामध्ये, हे 2200 रुपयाला. ह्याच्यानंतर जर आपण जर मोरपंखी घेतला आपला डेली आयटम म्हणजे रनिंगमध्ये चालणारा आयटम घे बघा, असा बी घ्या आणि लॉंग बेल्ट घ्या, 2000 रुपये प्युअर लेदरमध्ये. नंतर आपल्याकडे लेडीज बेल्ट, जेंट्स बेल्ट आपल्याकडं ना 400 रुपये, 600 रुपये, 500 रुपये. आणि हा लेडीज घेतला तर आपल्याला 350 रुपये प्युअर लेदर. आणि आपला मोबाईल नंबर 9324116574.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तर बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.